श्रीरामाची प्रतिमा पूजन करून हरिभक्त पारायण कुमारी ईश्वरीताई गायधनी, विनोदजी नाटेसर तसेच संस्थापक अध्यक्ष TL Navsagar sir व संचालिका सौ ललिताताई नवसागर यांनी पुष्पहार अर्पण करून व दीप प्रज्वलन करून कार्यक्रमाची सुरुवात केली. प्रवचनकार हरिभक्त पारायण कुमारी ईश्वरीताई गायधनी यांनी पहिल्या कार्यक्रमाची सुरुवात ही मानव सेवेतील ज्येष्ठ नागरिक व वयोवृद्धांचे आशीर्वाद घेऊन रामनवमीनिमित्त पहिला कार्यक्रम हा मानव सेवा केअर सेंटर वृद्धाश्रमातील ज्येष्ठ नागरिक व वयोवृद्धांच्या कृपा आशीर्वादाने सुरुवात करून रामाचे नामस्मरण का केले पाहिजे आणि राम कोण होते हे त्यांच्या सुंदर अशा आवाजात सांगितले.
राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे. पूर्णदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. जोग महाराज की जय. निवृत्तीनाथ महाराज की जय. श्री प्रभु श्री रामचंद्र भगवान की जय. बोल रे बाई सब संतन की जय. राधे राधे. जो मज अनन्य शरण त्याचे निवारी मी जन्म मरण. या लागी शरणागत शरण्य मिची एकू. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ. निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा. गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. नमो विठ्ठला राजा पांडुरंगा. नमो रुक्मिणी माऊली ज्ञानगंगा. नमो पुंडलिका नमो चंद्रभागा. नमस्कार माझा रुक्मिणी पांडुरंगा. पांडुरंगा करू प्रथम नमन, दुसरे चरण संतांची या. त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू. बाबाजी सद्गुरुदास तुका. अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र, तेथे नांदतो ज्ञान राजा सुपात्र, तया आठविता महापुण्यराशी. नमस्कार माझा श्री सद्गुरु ज्ञानेश्वरासी. तरी ब्रह्मानंद लहरी प्रगट केली. तर आजच्या सेवेकरता निवडलेली ओवी 9व्या अध्यायातील 18व्या श्लोकातील 988 क्रमांकाची ओवी आजच्या सेवेकरता निवडली आहे. तर आता पहिली सूचना अशी की प्रवचनात बसलात मग बडबड गडबड करायची का? खास करून महिला मंडळ, तुझं काय चाललंय माझं काय चाललंय हे आपण नंतर बोलू, पण प्रवचनात जर बसला आणि बडबड गडबड केली तर पुढच्या जन्मात काय होतं माहिती का? प्रवचनी गडबड करील जो कोणी आणि बेडूक होऊन येईल पुढच्या जन्मात. जर पुढच्या जन्मात डराव डराव करायचं नसेल, जर बेडकं व्हायचं नसेल तर आता एक तास शांत बसा. मग ह्या ओवीद्वारे माऊली सांगतात, जो मला अनन्य भावाने शरण जाईल त्याचे मी जन्म मरणाचे निवारण करील. मग आपण देवाला अनन्य भावाने शरण गेलं पाहिजे.
यावेळी उपस्थित काही महिलांनी तसेच ॲडव्होकेट मधुकर नाटे यांनी आपल्या सुमधुर गायनातून श्रीरामाची स्तुतीप्रद गीते सादर केली.
सांगू श्रीरंगा काय तुझी माया, सांगू श्रीरंगा संसाराची पंढरी तू दिली पांडुरंगा, डोळ्यातून वाहे माय चंद्रभागा, डोळ्यातून वाहे माय चंद्र माऊली मूर्ती विठ्ठलाची.
बोलली भागा निरंकारणी होऊनी जागा, बायानो तुम्ही चरणाशी लागा, दान चुड्याचे रामाला मागा, जो बाळा जो रे जो जो. दान चुड्याचे रामाला मागा, जो बाळा जो रे जो जो. तिसऱ्या दिवशी बोलली उमा, राम रूपेची लागे ना सीमा, ऐसे बोलली महादेव भीमा, जो बाळा जो रे जो जो. ऐसे बोलली महादेव भीमा, जो बाळा जो रे जो जो.
नवल केवडे केवडे, नवल केवडे केवडे, नवल केवडे केवडे.
विश्वव्यापक कमलापती,
विश्वव्यापक कमलापती,
त्याची गवळण कडेवर घेती,
त्याची गवळण कडेवर घेती,
नवल
केवडे केवडे.
केवडे नवल केवडे केवडे.
कार्यक्रमासाठी प्रमुख उपस्थिती आमदार सौ सीमाताई महेश हिरे, इंटरनॅशनल मिस इंडिया शिल्पाजी अवस्थी, कॅन्टोन्मेंट बोर्डच्या अध्यक्षा प्रीतमताई आढाव, संस्थापक अध्यक्ष माननीय श्री TL Navsagar sir व संचालिका सौ ललिताताई नवसागर मॅडम, भूमिपुत्रा फाउंडेशन संस्थापक अध्यक्ष विनोदजी नाठे, विष्णू गायधनी, सौ निर्मला गायधनी, ॲडव्होकेट मधुकर नाठे, महाराष्ट्र माझा न्यूज संपादक जनार्दन गायकवाड, स्टार न्यूज प्रतिनिधी राजेंद्र दोंदे, माननीय श्री भाऊरावजी वानखेडे, सोमनाथ महाले, सौ मेघा महाले, सौ गुड्डी गोडसे आदी उपस्थित होते. कु ईश्वरीताई गायधनी यांना संचालिका सौ ललिताताई नवसागर मॅडम यांनी हार व पुष्पगुच्छ तसेच सन्मानचिन्ह देऊन स्वागत केले. मानवसेवामधील सर्व ज्येष्ठ नागरिक व वयोवृद्धांनी आशीर्वाद देऊन पुढील वाटचालीसाठी हार्दिक शुभेच्छा दिल्या.
आज मानव सेवा केअर सेंटर वृद्धाश्रमात ईश्वरीताई गायधनी हिने पहिल्या कार्यक्रमाची वयोवृद्धांच्या आशीर्वादाने सुरुवात केली. खरंच खूप छान प्रवचन केलं आणि वयोवृद्धांनाही श्रीरामाबद्दल खूप तू छान प्रकारे माहिती सांगितलं. वयोवृद्धांना खूप म्हणजे आवडलं ते. आज तुझं स्वागत आम्ही दोघंही पती पत्नी करतो. तू स्टेजकडे यायचंय.
आपलं नाव सांगा ताई.
माझे नाव ईश्वरी विष्णू गायधनी. मी पिंपळगाव, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक येथे राहते.
ताई, तुम्ही आता नाशिकला कशासाठी आला होता?
माझे या ठिकाणी प्रवचन आहे. मानव सेवा वृद्धाश्रम या ठिकाणी मी माझे प्रवचन करणार आहे. या वृद्धांच्या आशीर्वादाने मी आशीर्वाद घेण्यासाठी मी माझी झोळी घेऊन आले आहे.
अच्छा, तुम्ही किती वर्षापासून हे प्रवचन देता?
एक वर्षापासून.
एक वर्षापासून. म्हणजे तुम्ही याच्या आधी कार्यक्रम केलेले आहेत का?
नाही.
मग तुम्ही शिकत होतात?
हो.
याचा अर्थ तुम्ही शिकताय, म्हणजे तुम्ही हे शिकले, एक वर्ष आधी हे शिकले.
हो.
बरोबर. आता तुम्ही या क्षेत्रामध्ये ज्यावेळेस पदार्पण करतायत तर तुम्ही या वयोवृद्धांना भेटण्यासाठी आलात असे सांगतायत, बरोबर ना? हां, ठीक आहे. तर बरं, तुमच्या आजपर्यंतचा काय अनुभव आहे या क्षेत्रामध्ये? तुम्ही कोणाला बघून आलात?
आमच्या गावामध्ये 2-3 वर्षांपूर्वी उन्नतीताई बेलुकर यांचं कीर्तन झालं. तेव्हा मला असं वाटलं की मी पण यांच्यासारखं समाज प्रबोधन करावं, म्हणून मी माझ्या आईवडिलांना सांगितलं की मला पण यांच्यासारखं कीर्तन करायचं आहे. मग त्यांनी मला ध्येयपूर्ती वारकरी शिक्षण संस्था सुनीताताई कातोरे व गीतेश महाराज कातोरे यांच्या संस्थेमध्ये टाकले आणि त्यांनी मला कीर्तन प्रवचन शिकवलं आणि आज मी पहिलं प्रवचन मानव सेवा केअर सेंटर वृद्धाश्रम या ठिकाणी करते.
या ठिकाणी देत आहे. धन्यवाद ताई, आणि तुमच्या भावी वाटचालीसाठी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
महाराष्ट्र माझा न्यूजसाठी मुख्य संपादक जनार्दन गायकवाड, नाशिक.